गुणीजन आले सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. वंदन मी कुलदैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेला. करते वंदन मी कुलदैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेला. सगळे मावळे एकजूट केले, डोंगर दऱ्यात बंड उभारीले. सगळे मावळे एकजूट केले, डोंगर दऱ्यात बंड उभारीले. कधी डोंगरी झुंजला, कधी मागे ना फिरला, शत्रू आला जर का पुढे त्याचा चीर उडविला. कधी डोंगरी झुंजला, कधी मागे ना फिरला, शत्रू आला जर का पुढे त्याचा चीर उडविला. करते वंदन मी, करते वंदन मी कुलदैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेला. करते वंदन मी कुलदैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेला. दऱ्या खोऱ्यात राघूची भ्याती, साक्ष देते बागडीची माती. दऱ्या खोऱ्यात राघूची भ्याती, साक्ष देते बागडीची माती. साऱ्या जगाशी लढला त्याने वाघही पाडला, सह्याद्रीच्या कुशीत त्याने इतिहास घडविला. साऱ्या जगाशी लढला त्याने वाघही पाडला, सह्याद्रीच्या कुशीत त्याने इतिहास घडविला. करते वंदन मी, करते वंदन मी कुलदैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेला. करते वंदन मी कुलदैवताला, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेला.
आदिवासी दिनाच्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आदिवासी बांधव जंगलाच्या जवळ राहणे पसंत करतात. आदिवासी तिथे जंगल, जंगल तिथे आदिवासी असल्याने ते निसर्गातील प्रत्येक वस्तूला आपले दैवत मानतात. निसर्गावर त्यांची निसीम श्रद्धा आहे. मित्रांनो, आपली आदिवासी संस्कृती खरंच खूप सुंदर आहे. हो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आदिवासी समाजाने खूप काही देशासाठी दिले आहे व देत आहे. जय आदिवासी, जय भारत.
मित्रांनो, आदिवासी म्हणजे नेमकं काय? आदिवासी नावाला खूप जुना इतिहास आहे. आदिवासी म्हणजे की जल, जंगल व जमीन, तसेच जगाशी संपर्क नसलेला असे वाटते. परंतु जगाच्या पाठीवर ज्या कला अस्तित्वात आहेत त्या सर्व कलांचा निर्माता आदिवासीच आहे. अनेक नृत्यकला, चित्रकला, गायन, वादन यांना तोडच नाही. हे खरे आहे की जेथे जंगल तेथे आदिवासी. आजही माझा आदिवासी समाज निसर्गात राहणे पसंत करतो आणि निसर्गातील प्रत्येक घटकांवर त्यांची नेहमी श्रद्धा आहे. मित्रांनो, आदिम वास्तव्य म्हणजे आदिवासी. गुरूंना अंगठा देणारा एकलव्य म्हणजे आदिवासी. राजे शिवबाचे मावळे म्हणजेच आदिवासी. आजही क्रांतिकारक राघोजी म्हणजेच आदिवासी. सह्याद्रीचे मालक म्हणजेच आदिवासी. पर्यावरणाचे रक्षण करणारा म्हणजेच आदिवासी. एवढे बोलून थांबते.
कलेने श्रीमंत असणारा समाज म्हणजे आदिवासी होय. जंगल जिवार पशु पक्षी यांनी गजबजलेला समाज म्हणजे आदिवासी होय. एकाधार करून निसर्ग सौंदर्याची पूजा करणारा आणि आपल्या जीवनात निसर्ग सौंदर्याला साथ देणारा समाज म्हणजे आदिवासी होय. जागतिक आदिवासी दिवस ही एक संकल्पना नेमकी काय आहे म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, चला जंगल झाडीत जाऊया, आदिवासी संस्कृती पाहूया. चला जंगल झाडीत जाऊया, आदिवासी संस्कृती.
पाहूया. घरे त्या घरे त्यांची कुडा मातीची, कौले गवत छपराची. घरे त्यांची कुडा मातीची, कौले गवत छपराची. चला जंगल झाडीत जाऊया, आदिवासी संस्कृती पाहूया. धन्यवाद.